जय भीम, नमोबुद्धाय. घेऊया आढावा आजच्या बातम्यांचा. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, हिंदू धर्मरक्षक शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा तीनशे चौवेचाळीसावा राज्याभिषेक दिन शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना उपनेते तथा जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. रुईकर कॉलनी येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विविध मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून ध्येय मंत्र घेण्यात आला. छत्रपती सं शिवाजी महाराज की जय व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. जय पुण्यश्लोक धर्मवीर संभाजी महाराज की. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय घ्यावे, शिवरायांची आठवावे, गीत तृणवत मानावे, शिवलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती संभाजी महाराज की पुण्यश्लोक शिवाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की
जय. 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 जय.